आज आपण दोन वाटी तांदूळ व एक वाटी चणा डाळ याच्यापासून जो पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ एकही व्यक्ती असा नसेल की ज्यांना आवडत नसेल. खूप चवीला चविष्ट हा पदार्थ बनतो. तसंच लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण हा पदार्थ खूप असा आवडीने खातो. हा पदार्थ परफेक्ट बनण्यासाठी काही मी टिप्ससुद्धा देणार आहे की ज्या तुम्ही जर फॉलो केल्या तर हा पदार्थ खूप असा परफेक्ट बनला जाईल. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी दोन वाटी तांदूळ व एक वाटी चणा डाळीपासून छान असा पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता मी इथे दोन वाटी राशनचे तांदूळ, एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला दोन ते तीन पाण्याने हे जे तांदूळ आहे व ही जी डाळ आहे ती स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुतल्यानंतर आपल्याला या तांदळामध्ये पाणी घालायचं आहे आणि रात्रभर आपल्याला भिजत घालायचं आहे. हे तांदूळ व डाळ भिजत घालण्यासाठी इथे मी दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. इथे बघू शकता पूर्णतः रात्रभर मी हे डाळ व तांदूळ छान असे भिजत घातलेले होते आणि छान असे इथे भिजलेले आहे. तुम्ही बघू शकता डाळसुद्धा छान अशी इथे भिजलेली आहे आणि तांदूळसुद्धा अशा हातामध्ये घेताच अशा बारीक त्याची चुरी होत आहे. म्हणजेच इथे आपले डाळ व तांदूळ छान असे भिजलेले आहे. आता आपल्याला एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये याच्यामधले अर्धे जे तांदूळ व डाळ आहे ते घालायची आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता मी मिक्सरला हे छान असं फिरून घेतलेलं आहे आणि इथे एकजीव असं हे बॅटर आपलं झालेलं आहे. अशाच प्रकारे दुसरे जे डाळ तांदूळ आहे ते सुद्धा मी अशा प्रकारे मिक्सरला फिरून घेणार आहे. आता बघा, मी इथे तुम्हाला पहिली टिप्स सांगणार आहे. पहिली टिप्स अशी की जेव्हा आपण तांदूळ व डाळ मिक्सरमधून बारीक करतो म्हणजेच त्याचं जे बॅटर बनवतो त्याच्यामध्ये आपल्याला तेव्हा दही घालायचं नाही, कारण की जेव्हा मिक्सरला हे डाळ तांदूळ फिरवतो आणि तेव्हा जर आपण दही याच्यामध्ये घातलं तर आपण सहा ते सात हे बॅटर तसं भिजवायला ठेवतो. त्या कारणाने काय होतं की आधी याच्यामध्ये दही घातल्या कारणाने ते बॅटर जे आहे ते खूप असं आंबट येतं आणि म्हणून आपल्याला इथे आधी दही घालायचं नाही, तर जेव्हा आपण याचा ढोकळा बनवू तेव्हा दही घालायचं आहे. ही पहिली टिप्स नक्की फॉलो करा. तर इथे बघू शकता छान असं बॅटर तयार आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि सहा ते सात तास हे आपल्याला फर्मेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता सहा ते सहा तास पूर्ण झालेले आहे आणि हे जे बॅटर आहे ते छान असं फर्मेट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फुलून असं हे वर आलेलं आहे. म्हणजे इथे जे आपण आज डाळ व तांदळाचा जो ढोकळा बनवणार आहोत त्याच्यासाठी जे बॅटर हवं आहे ते इथे परफेक्ट असं तयार आहे. आता आपल्याला या स्टेजवर इथे अर्ध वाटी दही घालायचं आहे. दही आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही, कारण की आपण फर्मेट केलेलं हे बॅटर आहे आणि जेव्हा आपण बॅटर फर्मेट करतो तेव्हा त्याला आधीच आंबटपणा आलेला असतो. आता याच्यामध्ये अर्ध वाटी दही घालायचं आणि दही घातल्यानंतर एका डायरेक्शनमध्ये याला छान असं फेटायचं, जेणेकरून याच्यामध्ये घातलेलं जे दही आहे ते पूर्णतः छान असं मिक्स होईल. तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी छान असं याला फेटून घेतलेलं आहे. म्हणजेच आपलं दही जे आहे ते याच्यामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथे आपल्याला एक चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्धा चम्मच इथे हळद घालायची आहे. हळद आपल्याला इथे जास्त वापरायची नाही, कारण की आपण याच्यामध्ये सोडा वापरणार आहे आणि सोडा आणि हळद जर इथे जास्त झाली तर आपला ढोकळा लाल पडण्याची शक्यता आहे. ही दुसरी टिपसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. तर इथे बघू शकता किंचित अशी आपल्याला थोडीच हळद याच्यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला एक ते दोन चम्मच इथे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्याने ढोकळा छान असा नरम तयार होतो, त्याच्यामुळे ढोकळा गळ्यामध्ये फसल्यासारखा आपल्याला वाटत नाही. ही तिसरी टिपसुद्धा नक्की फॉलो करा. आता तेल, मीठ व आपण हळद याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला एका डायरेक्शनमध्ये हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी हे जे सगळं सारण आहे ते छान असं मिक्स इथे करून घेतलेलं आहे. छान असं मिक्स केल्यानंतर याला थोडा वेळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि एकीकडे गंजामध्ये आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. तर इथे बघा मी ताटामध्ये ढोकळा बनवणार आहे म्हणून आपण इथे मोठ्या गंजामध्ये असं पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोटंसं असं कटोरसुद्धा मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता याच्यावर तेल लावून एक ताट आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. तर खोलगट असं ताट हवं आहे जेणेकरून आपला ढोकळा फुलण्यासाठी आपल्याला जागा मिळेल. तर इथे बघू शकता इथे आपल्याला अर्धा चम्मच एवढा खायचा सोडा इथे घालायचा आहे. खायचा सोडा घातल्यानंतर आता आपल्याला एका डायरेक्शनमध्ये याला फिरवायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे जे बॅटर आहे हे आपल्याला ढोकळा आपण ज्याच्यात बनवणार आहोत त्याच्यात लगेचच हे जे बॅटर आहे ते आपल्याला घालायचं आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे छान अशी वाफ दाटलेली आहे आणि ताटसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. हे जेवढं बॅटर याच्यामध्ये बसते तेवढं बॅटर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी ताटापर्यंत मी हे जे ढोकळ्याचं बॅटर आहे ते घालून घेतलेलं आहे. त्याच्यावर असं ताट ठेवलेलं आहे आणि नंतर मोठा कोपरसुद्धा याच्यावर घालणार आहे, कारण की याच्यामधली जी वाफ आहे ती बाहेर निघायला नको. पंधरा मिनटं आपल्याला अशाच प्रकारे हे ठेवून द्यायचं आहे आणि पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकाल आपला जो ढोकळा आहे तो छान असा तयार झालेला आहे. मोठ्या पावरवर मी पंधरा मिनटं हा ढोकळा इथे शिजून घेतलेला आहे आणि ढोकळा छान असा इथे तयार आहे. आता हा ढोकळा शिजला की नाही म्हणून कसं चेक करायचं, तर आपल्याला चाकू घ्यायचा आणि चाकू आपल्याला मधोमध टाकून पाहायचा, तसंच साईडने सुद्धा टाकायचा. जर काटं कच्चे असेल तर आपला जो चाकू आहे त्याला जे कच्चं बॅटर आहे ते लागून येतं. इथे आपला ढोकळा छान असा तयार आहे. आता आपण ढोकळा हा थंड होऊ देऊ, तोपर्यंत आपण इथे छान असा तडका करून घेऊया. त्याच्यासाठी बघा इथे मी तडका पॅन ठेवलेला आहे. आपल्याला थोडं असं तेल घालायचं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे मोहरी. मोहरी घातल्यानंतर मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यात लगेचच आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान असा झाला की पाच ते सहा छान अशा हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि इथे आपला छान असा तडका तयार झालेला आहे. तर बघू शकता मिरच्यासुद्धा छान अशा इथे शिजलेल्या आहे. एकीकडे जो आपला ढोकळा आहे तो थोडाफार थंड होत आलेला आहे, म्हणजे थोडासा गरमाट असतानाच याच्यावर आपल्याला किंचित अशी साखरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे मी साखर याच्यावर सोडून घेत आहे. गरम असल्याकारणाने साखरेला छान असं पाणी सुटतं आणि आपल्याला जी साखर आहे ती पाणी घालून टाकायची गरज नाही, तर फक्त डायरेक्ट आपण साखर टाकली तरी इथे चालते. तर इथे बघू शकता या प्रकारे मी जे आपला तडका आहे तो अशा प्रकारे याच्यावर घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला जो चाकू आहे त्या चाकूने याचे छान असे काप करून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट असा हा डाळ व तांदूळाचा ढोकळा बनवून तयार होतो. तुम्ही कधी याच्या आधी अशा प्रकारचा ढोकळा बनवला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता या प्रकारे मी याचे चौकोनी असे काप करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीने कोणत्याही आकारात इथे काप करू शकता. तर इथे मी जे चौकोनी आहे अशाच आकारामध्ये याला काप देत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे छान असे याचे आपल्या ढोकळ्याचे जे काप आहे ते करून घेतलेलं आहे. इथे आपला ढोकळा जो आहे तो परफेक्ट असा तयार आहे. छोट्या छोट्या टिप्ससहित मी आज ढोकळ्याची रेसीपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघू शकता आपला मस्त असा ढोकळा तयार आहे. आता हा जो ढोकळा आहे याला मी मधोमध असा कट करून त्याचे पीस जे आहे ते काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी सहज त्याचे पीस निघत आहे. म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो परफेक्ट असा तयार आहे. बघू शकता किती स्पंजी असा इथे आपला हा ढोकळा झालेला आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला सर्व करायचा आहे डाळ आणि तांदूळाचा ढोकळा. तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता आणि आपल्या ढोकळ्याला जो आलेला स्पंज आहे तो सुद्धा पाहू शकता. तर इथे मी तुम्हाला एक ढोकळा तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा ढोकळा खूप मस्त असा स्पंजी इथे आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. म्हणजेच खूप असा परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक व एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.